हा बघा, वायफाय स्मार्ट कॅमेरा इन्स्टॉल कसा करायचा आज मी तुम्हाला शिकवणार. त्याच्या अगोदर याच्या आतमध्ये काय काय ते तुम्हाला मी दाखवतो. बरेच जणांना माहिती नाही की इन्स्टॉल कसा करायचा. तर हे बघा, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवतो. यो QR code, बरोबर? QR code आहे ना, यो सगळ्यात पहिला स्कॅन करून घ्या. हे बघा, QR code scan करून घ्या. बघा, हे तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. हे बघा, हां, हे मी ऑलरेडी करून ठेवलेला. हे तुम्हाला असा येईल. ओके, हे असं आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण कॅमेरा ओपन करू. हे बघा, असा कॅमेरा असेल, 2 in 1, बरोबर? त्याच्याबरोबर तुम्हाला ही इंट्रोडक्शन शीट पण दिलेली असेल. ही अंशा पण तुम्ही तो ॲप डाउनलोड करू शकता, बरोबर? तर चला, याच्यामध्ये अजून काय काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो. एक USB pin C type आणि यो लावासाठी होल्डर आणि एक चार्जर. तर चला, आपला मेन काम आहे का आपण इन्स्टॉल कसा करायचा ते तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिला आपली ही बघा, बरेच जणांना मेमरी कार्ड काय टाकायची तीच माहीत नाही, बरोबर? तर ही बघा, ही बघा, या कॅमेऱ्याच्या खाली ही बघा, इथं मेमरी कार्ड टाकायला एक जागा दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपण ही अशी उलटी मेमरी कार्ड टाकून घेऊ. ही बघा, अशी दाबाची आणि ही बघा नाही, इथं आपली USB pin लावून आपण चार्जिंगला लावून ठेवू. आपला वायफाय कॅमेरा चालू झालेला. ते इन्स्टॉल कसा करायचा मी आज तुम्हाला येत दाखवणार एकदम सोप्या पद्धतीने, बरोबर? हे बघा, या ॲपमध्ये गेल्यानंतर कॅमेरा इन्स्टॉल करायच्या अगोदर सगळ्यात पहिला हे बघा, याच्या खाली एक दाखवतो तुम्हाला, हा बटन आहे, तो 10 सेकंद दाबून ठेवा आणि रिस्टार्ट करा. त्याच्यानंतर प्लसवर क्लिक करा, बरोबर? त्याच्यानंतर नियर बाय कॅमेरा, हे बघा, लगेच तुम्हाला कॅमेऱ्याचा येईल, त्याच्यावर क्लिक करा. हे बघा, डायरेक्ट आपला कॅमेरा चालू. तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, या कॅमेऱ्याची पहिली खास बात अशी आहे की एकाच याच्यामध्ये तुम्हाला दोन कॅमेरा भेटतील, दोन स्क्रीन भेटतील. ही बघा, तुम्ही मागं पुढं करू शकता. आणि एकदम जबरदस्त क्वालिटी. प्लस तुम्हाला प्लेबॅकसाठी रेकॉर्डिंग, 64 GBची चिप टाकल्यानंतर तुम्हाला जास्त बॅकअप भेटेल. बरंचसं फीचर हन येन. याची फुल व्हिडिओ मी माझे यूट्यूब चॅनलला टाकलेलीच आहे, जाऊन नक्कीच बघा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. कसा वाटला तुम्हाला इन्फॉर्मेशन? या अशाच इन्फॉर्मेशनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन आयडिया तुमच्यासाठी घेऊन येत जाईन.